Daryapur बस स्थानकामध्ये भरधाव वेगानं असल्यानं बसने चिमुकल्या चार वर्षीय मुलाचा व आईचा भीषण अपघात केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी रोजी पाच वाजताच्या सुमारास घडली आहे. या भरधाव बसमुळे आई व मुलगा दोघेही गंभीर जखमी झालेत. तर बस चालक हा बस सुरू ठेवून घटनास्थळावरून फरार झाला. एम एच चौदा एम एच बावीस एकोणऐंशी या बसचा चालक पवन बगाडे याने बस दर्यापूर डेपोमध्ये भरधाव वेगानं आणली. बस डेपोमध्ये उभे असलेले प्रवासी महिला पूजा मंगेश खंडारे वय पस्तीस व सारांश मंगेश खंडारे वय चार वर्ष या आई मुलांच्या अंगावर सदर बस चढवली. त्यामुळे आई व मुलगा दोघेही गंभीर जखमी झाले होते. तर बस चालक हा अपघात करून घटनास्थळावरून फरार झाला. अपघात झाल्यानंतर तब्बल अर्धा तास बस डेपोतील एकही कर्मचारी अधिकारी हा अपघातस्थळी दिसून सुद्धा आला नाही. बस डेपोतील काही प्रवाशांनी या दोन्ही जखमींना तातडीनं ऑटो रिक्षामध्ये टाकून उपजिल्हा रुग्णालय इथं उपचाराकरता दाखल केलं. डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून दोन्ही जखमींना गंभीर मार असल्यामुळे पुढील उपचाराकरता अमरावती इथं रेफर केलं. यावेळी बस चालक हा घटनास्थळावरून बस सुरू ठेवून फरार झाल्यानं डेपो परिसरात काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनास्थळी डेपो मॅनेजर व महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन जखमींची विचारपूस केली. जखमींना उपचाराकरता राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं मदत करण्यात येणार असल्याची माहिती डेपो मॅनेजर यांनी दिली आहे. दर्यापूर पोलीस घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी घटनेचा पंचनामा केलाय. बस चालकावर पुढील कारवाई सुरू असल्याची माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली. बस चालक हे भरधाव वेगानं बस चालवत असल्यामुळे कित्येक अपघाताच्या घटना या घडल्यात. त्यामुळे आता तरी बस चालकांनी भान ठेवून बस चालवावी अशी विनंती प्रवाशांनी केली आहे.
झाला.
दादा, बस आली आणि बस अ, बस आल्याबरोबर बाई अशी बाजून असताना या ड्रायव्हरने डायरेक्ट झुझप गाडी आणली. झुझप आणून डायरेक्ट कट मारला. कट मारून डायरेक्ट पोराच्या अंगाहून आणि त्या बाईच्या पायाहून डायरेक्ट हे, अ, हे बस अंगाहून गेली. तसेच या ड्रायव्हरने उडी टाकून त्या त्या मुलांना आणि त्या बाईंना न पाहता डायरेक्ट ते अ, बाहेर पळाले. गाडी बंद बंद सुद्धा नाही केली त्या माणसांनी. तरी हे डायरेक्ट त्या पेशंटला न पाहता हा माणूस पळाला. तरी डेपोत तरी डेपोत कोणीही हजर नव्हतं.
पोलीस प्रशासन नाही आलं का?
कोणीच नाही होतं सर. आम्ही कल्ला करू शेवटी ऑटो नाही, एमर्जन्सी ऑटो नेऊन नेला आम्ही गवळीच्या ऑटोमध्ये. आम्ही एमर्जन्सी अजून अजून सुद्धा यायचा अधिकारी पोचला नाही.
आज अ, दर्यापूर बसस्थानकावर एम एच एम एच चौदा एम एच
बावीस एकोण.
बावीस एकोणऐंशी या बसने अ, एका एक महिला अंदाजे वय पस्तीस वर्ष आणि एक चार वर्षाचा मुलगा यांच्या पायावरून बस गेल्यामुळे ते जखमी झाले. अ, त्या महिला आणि मुलाला अ, हॉस्पिटलमध्ये रेफर करण्यात आलेले आहे आणि चालकाने अ, पोलीस स्टेशनला जाऊन रिपोर्ट दिलेला आहे. अ, पुढील कारवाई अ, सुरू आहे. जे आमच्या एस टीच्या पद्धतीने असते अ, प्रथमवृत्ताची ती सुरू आहे. जखमींना आम्ही तातडीची मदत जी आहे ती देण्याची कारवाई सुरू आहे आणि पुढील कारवाई अ, त्यांच्यावर जे काही चालकावर जी काही कारवाई होईल अ, ती कालांतराने अ, अहवाल सादर झाल्यानंतर करण्यात येईल.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.